Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Nanasaheb Nanaware Mohol तालुका प्रतिनिधी सह. कुरुल विजापूर बायपासवर भीषण अपघात, मोटरसायकलचा समोरासमोर धडक. कुरुल पासून 2 किलोमीटर अंतरावर ती वारणा डेअरीच्या समोर व साई समर्थ रसपान गृह जवळ मोटरसायकलचा व ट्रकचा भीषण अपघात. हा अपघात 2:30 वाजता झाला आहे. MH 13 BU 3356 ही मोटरसायकल कुरुलवरून कामतीकडे जात असताना कामतीकडून मोहोळ जाणाऱ्या ट्रकला जोरदार धडक. ट्रकचा गाडी नंबर UK 04 CA 3543. MH 13 मोटरसायकलवरचे संग्राम काकासाहेब पाटील व प्रसाद काकासाहेब पाटील दोघेही बंधूच होते. हे वीर वाड्यावरून टाकळी सिकंदर या ठिकाणी लग्नाला गेले होते. लग्न करून परत येत असताना हा अपघात झाला. अपघात एवढा विचित्र होता की ट्रकला समोरासमोर धडक. गाडीची अवस्था पाहिल्यानंतर असं वाटत असेल, परंतु दोघेही सुखरूप आहेत. दोघांनाही फक्त नॉर्मल खरचटला आहे. त्यांचे उपचार चालू आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.